हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज आपण की नाही puranpoli बघणार आहोत, ती पण एका वेगळ्या पद्धतीने बरं का. तर म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. म्हणजे बरेच दिवस झाले यूट्यूबवर सुद्धा हे व्हिडिओज दाखवले जात आहेत पुरणपोळीचे खास करून. तर मी सुद्धा ही ट्रिक पहिल्यांदा ट्राय केली या पद्धतीने. तर बघूयात आता कशा होत आहेत ते. छान झालेले आहेत, मला तर छानच दिसत आहेत. नेहमीपेक्षा अगदी मऊसूत लोण्यासारखी मऊ लुसलुशीत पोळी. चला बघूया.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज आहे होळी. होळी रे होळी, पुरणाची पोळी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम नवीन पद्धतीने नवीन ट्रिकने puranpoli शिकणार आहोत. बरेच दिवस झाले मी यूट्यूबवरती व्हिडिओ बघते की एका वेगळ्या पद्धतीने पुरणाच्या पोळ्या करून दाखवल्या जात आहेत. म्हणलं आपण का नको ही ट्रिक यूज करावी आणि बघावे की कशी होते puranpoli. तर मी आज तुमच्यासोबत ती शेअर करणार आहे. चला मग जास्त वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल किंवा पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला मग आपला व्हिडिओ सुरू करूया.
तर आज आहे होळी आणि स्कूलमधून आल्यानंतरच मी पोळ्या करायला घेतल्या. संध्याकाळी चार नंतर फ्रेश वगैरे झाले आणि इथे की नाही पाव किलो डाळ घेतली. ती मी आल्या आल्या आधी भिजत ठेवली, स्वच्छ स्वच्छ धुतली आणि मग भिजत ठेवलेली एक अर्धा तास आणि पावणे पाचपर्यंत मी कुकरला लावलीसुद्धा. तर बघा इथे दोन कुकरच्या भांड्यामध्ये मी डिवाईड केली आणि एवढं मी ते दाखवते ना, एवढं पाणी वरती येईल असं घालायचं. म्हणजे काय होतं, व्यवस्थित डाळ शिजते. तुम्हाला जर येळवणी हवी असेल तर तुम्ही अजूनही वाढवू शकता. आ, म्हणजे येळवणी म्हणजे कटाची आमटी करण्यासाठी जे पाणी असतं ना ते. तर याच्यामध्ये मी हळद आणि तेल घालून घेत आहे. बघा दोन्ही डब्यामध्ये घातलं. यामुळे काय होतं, कलर छान येतो. आमच्या घरी पिवळी असणारी puranpoli आर्या गौरांगला खूप आवडते, म्हणजे ती ब्राऊन कलरची नको म्हणतात, येल्लो कर. तर इथे मी बटाटेसुद्धा लावणार आहे याच्यासोबत. तर हे मी मोठ्या कुकरलाच लावणार आहे. माझा आठ लिटरचा कुकर आहे, त्या कुकरला हे दोन डबे मी लावणार आहे. कुकरच्या तळाशी एक स्टँड ठेवत आहे आणि मग त्याच्यावरती हे दोन डबे मी ठेवून घेणार आणि त्याच्यावरती बटाटे ठेवणार आहे. बटाटेसुद्धा अगदी मऊसूत शिजतात, म्हणजे जास्त पाणी नाही घालायचं आपण त्याच्यात, त्यामुळे काय होतं गिजगा होत नाहीत. अगदी छान आपल्याला हवे त्या पद्धतीने बटाटेसुद्धा मऊ होतात. तर इथे मी हे बघा अशा प्रकारे कुकर लावला आणि साधारण दहा शिट्ट्या कर होतात. एक अर्ध्या तासात कुकर होऊन जातो. त्यानंतर आता कणिक मळून घेऊया आपण. तर मी की नाही पाव किलो डाळीसाठी की नाही तेवढीच कणिक घेणार आहे. म्हणजे हा जो कप आहे साधारण शंभर ग्रॅमचा आहे. तर दोन वेळा हा कप भरून कणिक आणि एक मैदा, एक वाटी मैदा.
असा घेणार आहे मी. साधारण अडीचशे ते तीनशे ग्रॅमच्या आसपास डाळ आणि कणिक असं, आणि गूळसुद्धा मी तेवढाच घेणार आहे, ते तुम्हाला पुढे दिसेल. तर हे कणिक आणि मैदा दोन्ही पण चाळून घेतला आहे. यात चिमूटभर मीठ घालायचं आहे चवीसाठी. आणि पिवळी puranpoli हवी आहे त्यामुळे मग वाटीत एका मी काय केलं, ही पण पावशेरचीच वाटी आहे, म्हणजे पाव किलोची वाटी आहे. त्यात हळद घेतली एक छोटा चमचा, त्यात पाणी घातलं आणि एवढ्याच पाण्यामध्ये मी ही सगळी कणिक घट्ट अशी मळून घेणार आहे. तर बघा इथे एवढ्या कणकीत हे पाणी अगदी सफिशियंट आहे व्यवस्थित. तर बघा असा घट्ट गोळा आपला झाला आणि पाणीसुद्धा व्यवस्थित पुरलं. आता ही जी कणिक आहे ना घट्ट झालेली, ती एका सुती कपड्यामध्ये आपल्याला बांधून ठेवायची आहे, पाण्यात भिजत घालायची आहे. याची अशी पोटली बांधून घ्यायची छानपैकी, एकदम बंद करायची, छान अशी गाठ मारून घ्यायची आणि एका पातेल्यामध्ये किंवा कुंड्यामध्ये आपण ही ठेवून देऊया आणि याला की नाही भिजत ठेवणार आहोत. आता याच्यामध्ये कणिक बुडेल इतपत पाणी आपण घालणार आहोत. हे नॉर्मल पाणी आहे, रूम टेम्परेचरचं, गरम किंवा थंड असं काही नाही. तर एक साधारण वीस ते पंचवीस मिनटं आपण हे असंच ठेवणार आहोत. तोपर्यंत आपला कुकर देखील होईल आणि इतर पुरणपोळीच्या स्वयंपाकाची मी तोपर्यंत तयारी करून घेते. तर मी इतक्या वेळात खीर करून घेतली, कुकरही झालेला आहे. आता या पोटलीतलं पाणी आपण निथळून घेणार आहोत. हे सर्व पाणी पिळून घेतल्यानंतर आपण ही कणिक यातून बाहेर काढायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित तेल घालून आपल्याला छान अशी मऊ मळून घ्यायची आहे. तर आपल्याला वाटेल की पाण्यात भिजवून अगदी सैल झाली, तर असं काही होत नाही. तुम्ही इथे पाहू शकता की व्यवस्थित अशी मऊ होते, पण एकदम सैल वगैरे असं काहीही होत नाही. त्याला छान असा मऊसरपणा येतो आणि जी puranpoli करण्यासाठी तार हवी असते कणकेला, सेम त्या पद्धतीची तयार होते, जास्त मळत बसावं लागत नाही. तर बघा, जर तुम्हाला सुद्धा पुरणपोळ्या तुम्ही कधी करत असाल तर या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून पहा. मी केली, मला ही पद्धत खूप छान आवडली. आणि जी पुरणाची पद्धत आहे तर ही बघा इथे तार आलेली येत आहे, तर अशीच कणिक लागते. आणि पुरणाची जी पद्धत आहे ना तीसुद्धा थोडीशी वेगळी आहे. म्हणजे मी आधी काय करायचे की डाळ शिजवून घेतल्यानंतर त्यातच गूळ टाकून मग आपण ते शिजवायचो आणि मग पुरण वाटून घ्यायचो. तर आता तसं नाही करणार. ही कणिक तेल लावून आता आपण पुन्हा आपली अजून थोडीशी तयारी होईपर्यंत म्हणजे पुरण होईपर्यंत झाकून ठेवणार आहोत. कणिक आता एकदम व्यवस्थित झाली आहे, बटाटेही खूप छान शिजलेले आहेत. तर हे बघा, ही आहे डाळ. कुकर थंड झालेला होता आणि आता ही डाळ आपण सगळी असं निथळून घेणार आहोत. म्हणजे हे जे पाणी आहे ते आपण आमटीसाठी वापरणार आहोत आणि यातली थोडीशी जी डाळ राहणार आहे तीसुद्धा म्हणजे वाटल्यानंतर तीसुद्धा आपण ठेवणार आहोत. त्यांना छान असं छान एक संथपणा येतो आपल्या आमटीला. तर बघा डाळ एकदम मऊसूत अशी छान शिजलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. दहा शिट्ट्या मी करून घेतल्या. आता हे सगळं पाणी निथळून झालेलं आहे आणि साधारण बघा एवढे आपलं हे येळवणी म्हणतात तर ते निघालेलं आहे. त्याची आमटी आता नंतर करणार. आता बघा एवढं आहे. आणि आता ही जी डाळ आहे ही अशीच फक्त गरम गरम असतानाच आपल्याला गाळून घ्यायची आहे किंवा अशा पद्धतीने बारीक करून घ्यायची आहे. खरंच या पद्धतीमुळे काय होतं, वेळ वाचल्यासारखं वाटतं. नाहीतर काय होतं, आपण ते डाळ घालून गूळ घालून सॉरी शिजवत बसतो, मग ते थंड व्हायची वाट बघतो आणि मग पुरण वाटत बसतो. त्यापेक्षा ही पद्धत एकदम सोपी आणि फास्ट वाटते. त्यामुळे इतर कामं करत आपलं हे काम होऊन जातं. फक्त एकदा डाळ बारीक करून घेतली की बघा किती छान मऊसूत अगदी लोण्यासारखं इथे डाळ झालेली आहे. आता हा गूळ जेवढी डाळ होती तेवढाच गूळ मी घेतलेला आहे आणि गूळसुद्धा हा पिवळसर घ्यायचा, तो लालसर असतो बघा तो नाही घ्यायचा, काळपट लालसर. त्यामुळे काय होतं की पुरणाचा कलर बदलतो आणि तो चिकटही असतो. तर बघा या पद्धतीने व्यवस्थित असा सगळा गूळ मी घेतला. अगदी थोडासा आमटीत घालण्यासाठी ठेवलेला होता. त्या पाव किलो मी गूळ घेतलेला होता, डाळसुद्धा तेवढीच. तर बघा इथे आधी हे पातळ दिसतं आपल्याला, पण नंतर व्यवस्थित असं घट्ट होतं. तर आता थोडंसं घट्ट झालेलं आहे एक दहा पंधरा मिनिटानंतर. आता याच्यामध्ये जायफळ, अर्ध जायफळ मी किसून घालत आहे आणि वेलची पावडरसुद्धा घालत आहे. ती तयारच आहे माझ्याकडे करून ठेवलेली. तर खूप छान स्वाद येतो आणि चव पण छान लागते. चिमूटभर मीठ घालायचं आहे चवीसाठी, यानेसुद्धा खूप छान चव येते. कोणत्याही गोड पदार्थामध्ये किंचितभर मीठ घालावं. तर बघा आता हे थोडंसं अजून पातळ दिसत आहे, थोड्या वेळानंतर हे घट्ट होतं. जेव्हा ती पण ट्रिक आहे, म्हणजे कसं ओळखायचं आपलं पुरण हे झालेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते पुढे. तर बघा आता हे जरी पळीनं असं ओतलं तरी त्याचं म्हणजे पातळ दिसत आहे. बघा इथे जवळून दाखवलेलं आहे. तर याच्यामध्ये काय होतं, चमचा असा उभा केला ना तर तो बसत नाही, पण जेव्हा आपलं पुरण तयार होतं त्यावेळेला याच्यामध्ये ही जी आपली पळी किंवा चमचा आहे ना तो असा उभा राहतो, पडत नाही अजिबात. म्हणजे समजायचं की मग आपलं पुरण तयार झालेलं आहे. तर ही एक ट्रिक आहे ओळखण्यासाठी. बघा चमचा उभा राहिलेला आहे, पडत नाही आहे. आणि इकडे आमटीही मी तोपर्यंत करून घेतलेली होती, छान अशी कटाची आमटी. आता कणिकही आपली छान सेट झालेली आहे, पोळ्या करून घेऊया. तोपर्यंत माझी सगळी तयारी मी आधी करून घेतली होती. पोळ्या शेवट, बटाट्याची भाजीही झालेली आहे.
तळणही तळून झालं, खीरही झालेली आहे. साधा पण सिंपल असा छान स्वयंपाक. तर बघा इथे कणकेच्या गोळ्याच्या पेक्षाही मोठा आपला पुरणाचा गोळा मी घेतलेला आहे. आता असा छान उंडा करून घ्यायचा, मध्ये जाड ठेवायचं, साईडचे काठ आहेत ते थोडे पातळ करायचे आणि हा मोठा केलेला पुरणाचा गोळा आत ढकलत कणिक वर ओढायची. अगदी सोपं, मऊसूत असल्यामुळे पटकन सरकलं जातं. आणि इथे बंद करून घ्यायचं आणि ह्या वरती येणारा जो पीठ आहे ते असंच खाली दाबायचं आहे. छान असा उंडा आपला तयार होतो. हातावरती थोडासा प्रेस करून घ्यायचा. पोळपाटावरती तुम्ही लाटून घेऊ शकता, म्हणजे कणिकेवर किंवा तांदळाचं पीठ असेल तर उत्तम, त्यामुळे पटपट आपलं हे जी पोळी सरकते. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी कणिकच घेतलेली आहे. तर बघा अजिबात फाटत नाही पोळी, काही नाही, अगदी छान सरकली जाते, मऊसूत लोण्यासारखी लुसलुशीत अशी पोळी तयार होते भाजल्यानंतरसुद्धा आणि अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत दोन तीन दिवस मऊ राहते. तर बघा इथे पोळी आता आपण भाजून घ्यायची आहे. पोळीला लगेच उलटणं वगैरे लावायचं नाही, नाहीतर पोळी चुकून जर उलटणं त्याला लागलं तर ती फुटण्याची शक्यता असते. हातानंच पलटी करून घ्यायची आणि वरून थोडे बबल्स यायला लागले की आणि मग हातानेच अशी थोडी फिरवायची. तेल किंवा तूप घालू शकता, मी सध्या तेल घातलेलं आहे. बघा इथे अशा प्रकारे दोन्ही बाजूने तेल लावून घ्यायचं. छान पोळी टम्म अशी फुगते आणि एकदम मऊसूत, आपल्याला अगदी म्हणजे हात लावूनच समजतं की इतकी नाजूक झालेली आहे पोळी, खूप अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशी या पद्धतीची पोळी आपली तयार होते. बघा इथे दोन्ही बाजूनी मी छान अशी खरपूस मंद गॅसवरती भाजून घेत आहे पोळी. तर पोळीचा आकारसुद्धा मध्यम आहे, म्हणजे अगदी लहानही नाही आणि अगदी मोठीही नाही. मीडियम साईजच्या दहा पोळ्या माझ्या तयार झाल्या. तर सगळ्या पोळ्या मी करून घेतल्या आणि हा माझा जो पुरणाचा स्वयंपाक आहे साधारण साडेचार वाजल्यापासून ते पूर्ण साडेसहापर्यंत झालेला होता. अगदी छान दोन ते सव्वा दोन तासात स्वयंपाक तयार झाला. पाव किलो डाळीचा प्रमाणबद्ध पुरणाचा स्वयंपाक आपला तयार झालेला आहे. बघा सगळ्या पोळ्या अशा छान टम्म फुगल्या, खाताना तर एकदम तोंडात टाकताच विरघळेल अशी पोळी होती. नुसतीसुद्धा खाऊ शकता, तुपासोबत किंवा आमटीसोबत, दुधासोबत, कशासोबतही खाऊ शकाल. इतकी मऊ पोळी, एवढी छान लुसलुशीत आणि अगदी केल्या केल्या गरमागरम पोळ्या संपून जातील इतक्या छान चविष्ट झालेल्या होत्या. खरंच खूप छान झाल्या. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा अजून केलं नसेल तर. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.